लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। हो गई मैली मोरी चुनरिया, तोरे बदन सी कोरी चुनरिया। हो गई मैली मोरी चुनरिया, कोरे बदन सी कोरी चुनरिया। जाके बाबू से नजरें मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल माया जा, कोरी चुनरिया आत्मा मोरी मैल जा। ओ दुनिया मोर बाबुल का घर, ये दुनिया ससुराल है। जाके बाबुल से नजर मिलाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग। आ दिन तना ना दिन तानु ताना दे रे ना दिन तना ना दिन तानु तुम दे रे ना दिन तना ना दिन तानु दिन दे रे ना दिन तना ना दिन तानु तुम दे रे ना दिन तना ना दिन तानु दिन दे रे ना दिन तना ना दिन तानु तुम दे रे ना दिन तना ना दिन तानु दिन दे रे ना दिन ना दे रे दे रे ताना दे रे ताना दिन ताना रे तानी तानी दिन तना ना दिन दिन तानी तानी दिन तना ना दिन तानु तुम दे रे ना दिन तना ना दिन तानु दिन दे रे ना दिन तना ना दिन तानु तुम दे रे ना। सप्तसुरन तीन काम बंसी बाजी रस सानी सानी निध निध धप प म म ग मध मध मगरता दादा किडा दादा किडा तन न दरत दरत पाद परत नहीं परन जांजर जन के जन न न न न न न दिल दिल तन न तन तन न न न न रे दिल तन न न तान दे रे ना दिल तन न दिल तानु तुम दे रे ना दिल तन न दिल तानु दिल दे रे ना दिल तन न दिल तानु तुम दे रे ना दिल तन न दिल तानु तुम दे रे ना दिल तन न दिल तानु तुम दे रे ना दिल तन न दिल तानु।
तन तन दीन तना दे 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 तन तन दीन तना दे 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 तन तन दीन तना दीन तुम तान दे ना तान दे ना दीन तुम दे दे दानी तारे तारे दानी तन तन दीन तना दे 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 तन तन दीन तना दे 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 तन तन दीन तना। तन दे दानी तन दे दानी तन दे नारी तन दे नारी तन दे नारी तन दे नारी तन दे ना तन दे नारी तन दे नारी तन दे नारी तन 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 दे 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 तन तन दे तना दे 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 तन तन दे तना।
मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, ये सुर बने हमारा। सुर की नदियाँ हर दिशा से, सुर की नदियाँ हर दिशा से बहके सागर में मिले। बादलों का रूप लेकर, बादलों का रूप लेकर, बरसे हल्के हल्के, मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, ये सुर बने हमारा, ये सुर बने हमारा, ये सुर बने हमारा, ये सुर बने हमारा, ये सुर बने हमारा।
पक्षी उडता देहाचे तन, पक्षी उडता देहाचे तन, समाधीची साधी ठेवण, समाधीची साधी ठेवण, भक्ती मंदिरातली, भक्ती मंदिरातली ध्यान ज्योत, मने तुकड्या दिसावी मला, मने तुकड्या दिसावी मला, मने तुकड्या दिसावी मला, मने तुकड्या दिसावी मला. विठ्ठल आले मजने मामा, विठ्ठल विठ्ठल बोला, विठ्ठल आले मदने विठ्ठल आले मदने, विठ्ठल आले मदने आला.
कार्यकर्ते हे सगळे आता इंटरनॅशनल यूट्यूबवर दिसणार आहे. तुम्हाला माहित असेल की यूट्यूब नावाचं जे आपलं चॅनल आहे त्याचं जो ज्यांनी निर्माण केलेलं आहे जॉर्ज बेजेस असं नाव आहे सर त्यांचं, बहुतेक मला असं वाटते जॉर्ज बेजेस म्हणून त्यांच्या नावावर ते आहे. तर त्यांनी निर्माण केलेलं आहे ते. तर आज तुम्ही सगळे, तुम्ही आम्ही सगळे आपण नॅशनल याच्यावर दिसणार आहे. म्हणजे आज तुम्ही सर्च जरी केलं त्यांच्या नावावर किंवा तुमच्या नावावर, आता हे सगळं तसंच राहील, ते मिटवत नाही तोपर्यंत. तर कसंच ते पिक्चर सुरू असताना आपण हिरो हिरोईन त्यामध्ये जे पडद्यावरचे लोक असतात त्यांना बघतो, पण त्यांना जे ड्रेसिंग वगैरे करतात किंवा त्यांना कला शिकवतात, ऍक्टिंग शिकवतात, ते लोक पडद्याच्या मागच असतात. पण त्यांची किंमत कलाकारांपेक्षा जास्त आहे, कारण ते मागं असतात. सगळं ड्रेसिंग वगैरे करून सुंदर चेहरे आपल्याला जेव्हा पडद्यावर दिसते त्याच्या मागं ते नाही आहे, तर ते त्यांचे हे करणारे आहेत, सगळे ड्रेसिंग करणारे आहेत. तर तुमच्या समितीला समजा तुमच्या मंडळाला ज्यांनी असं बाहेरून बाहेरून सपोर्ट ज्यांनी केला असेल त्याला अप्रत्यक्ष म्हणतो आपण, त्यांनाही तू यांच्या वतीनं म्हणजे तुमच्या समितीच्या वतीनं मी परीक्षक म्हणून एकदा धन्यवाद देऊन टाकतो आणि जोरदार टाळ्या वाजून त्या एकदा अप्रत्यक्षपणे तुम्हाला मदत करणाऱ्या लोकांबद्दल धन्यवाद.